हदगाव हिमायतनगरचे विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्राध्यापक कैलास राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय योजनांचे भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. मनाठा येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपला वाढदिवस भव्य दिव्य शहरात साजरा न करता आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्याचे ध्येय ठेवून प्राध्यापक कैलास राठोड यांनी आपला वाढदिवस साजरा केला. प्राध्यापक कैलास राठोड यांचा वाढदिवस सप्ताहभर साजरा होणार आहे. या माध्यमातून विविध योजनांच्या माहिती मतदारसंघात पोहोचवण्यात येणार आहे. या शिबिरात शासकीय योजनांच्या मार्गदर्शन करण्यात आले. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. वयोश्री योजना, एक रुपयात पीक विमा योजना, शासनाच्या विविध योजनांचे मार्गदर्शन करून ग्रामीण भागातील महिला व नागरिकांना शासनाच्या योजनांची माहिती दिली. प्राध्यापक कैलास राठोड हे सध्या हदगाव हिमायतनगर येथील विधानसभेसाठी भाजपकडून इच्छुक आहेत. त्यांच्याकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. त्यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त ग्रामीण भागातील महिला व नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या सोहळ्यात महिला व नागरिकांची उपस्थिती होती. या अभिष्टचिंतना सोहळ्यासाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, व्यंकटेश लोणे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचे हदगाव हिमायतनगरचे नेते प्राध्यापक कैलास राठोड यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस या हदगाव हिमायतनगरच्या वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सामाजिक उपयोगाचे शासनाच्या वेगवेगळ्या योजना समजून सांगून एक शिबिर घेण्याचा हा या माध्यमातून साजरा करण्याचा कैलास राठोड साहेब आणि भारतीय जनता पार्टीने ठरवला आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही मनाठा इथे आलेलो आहोत. शासनाच्या विविध योजना जसं लेक लाडली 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 बहना किंवा वयोश्री योजना, एक रुपयामध्ये पीक विमा योजना, अशा मोफत वीज बिल योजना, या सर्व योजना जनतेला समजून सांगायचं. विविध योजनाचे जे अर्ज आहेत, संजय गांधी निराधार योजना आहे, पासष्ट वर्षाखालील वयांचा असो, परित्यक्त्या महिलांसाठी असो, त्यांचे अर्ज आज प्रत्यक्ष भरून घेण्यात येत आहेत. आणि आपला वाढदिवस मोठ्या शहरात जाऊन थाटामाटात कुटुंबात पैसे उडवून शो न करता मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भारतीय जनता पार्टीची जो विचारधारा आहे की शेवटच्या माणसाचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि याच हेतूने आज हा मनाठा येथे प्राध्यापक कैलास राठोड वाढदिवस साजरा करत आहेत. सबंध सप्ताहभर हा वाढदिवस चालणार आहे. त्यामुळे या सप याच वाढदिवसामधून सामान्य माणसाला विविध योजनेचा लाभ मिळावा हा हेतू आहे आणि त्यामुळे मी प्राध्यापक कैलास राठोड सर राठोड सरांचं या उपक्रमासाठी अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.